शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, पाणी टंचाईमुळे शेतीचे नुकसान होत आहे का? समाधानकारक उत्पादन मिळत नाहीये? आता काळजी सोडा, जलतारा योजना तुमच्या मदतीला आहे. जलतारा हा एक अतिशय शेतकरी उपयोगी असा एक प्रकल्प आहे. तर आज आपण जलताराबद्दल जाणून घेऊया. तर जलतारा म्हणजे जमिनीतील पाणी पातळी वाढवण्यासाठी भूजल पुनर्भरण या हेतूने तयार करण्यात आलेले एक विशेष अशी एक रचना आहे. याचा उपयोग पावसाचे अतिरिक्त पाणी जे शेतामध्ये साचून राहिलेले असते हे पाणी भूगर्भात जिरवण्यासाठी या जलताऱ्याची आपल्याला मदत मिळते. मुख्यतः यामुळे विहिरी, बोरवेल किंवा जमिनीतील पाण्याची पातळी वाढवण्याचे काम केले जाते. तर आपल्याला जलतारा करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला शेतातील उतार काढून ज्या ठिकाणी पाणी साचून राहते ती जागा निवडावी लागेल. त्या ठिकाणी पाच फूट बाय पाच फूट रुंदी, लांबी व सहा फूट खोल असा खड्डा खोदायचा. या प्रकारे खड्डा खोदल्यानंतर या खड्ड्यामध्ये पाणी जमिनीत झिरपण्यासाठी अगोदर खालच्या थरावर मोठे दगड टाकायचे, नंतर त्यानंतर या थरावरती छोटे थोडे छोटे दगड टाकायचे त्यापेक्षा. असे आपण पूर्ण हे गोट्यानं पूर्ण खड्डा जमीन लेवलपर्यंत या पूर्ण दगडांनी हा खड्डा भरून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपला या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण जलतारा तयार करू शकतो. तर जलतारा तयार केल्यानंतर आपल्याला जे फायदे होतात ते म्हणजे भूगर्भातील आपली पाणी पातळी वाढते, विहीर, बोरवेल यांचे पाणी पातळीत वाढ होते, पावसाचे पाणी वाया न जाता भूगर्भात साठवले जाते, शेतीसाठी टिकाऊ जलस्रोत निर्माण होतो. तर शेतकरी बंधूंनो, जलतारा ही स्वस्त व सोपी पद्धत असून जलसंवर्धनासाठी खूप उपयुक्त आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्या स्वतःच्या शेतामध्ये एकरी एक तरी जलतारा करावा. यामुळे आपल्या शेतीला लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न आपण नक्कीच मिटवू शकतो. धन्यवाद.